नमस्कार, मी रुचा मनिष सिरसाट, कक्षा नववी ब ची विद्यार्थिनी. आज मी अम, विद्यार्थ्यांना शिक्षा का अ, देणे चुकीचे आहे याच्यावर काही मुद्दे स्पष्ट करून देणार आहे. माझे मुद्दे मांडणार आहे व तुमचे पण ऐकून घेणार आहे. तर अ, पहिली गोष्ट तर डॉक्टर बाबासाहेबांनी शिक्षा शिक्षणाला महत्त्व देऊन शिक्षाला नाही म्हटलेले आहे. शिक्षाचे दोन अर्थ आहे. शिक्षा म्हणजे एक पनिशमेंट असते इंग्लिशमध्ये आणि एक स्टडीज म्हणजे अभ्यास असतो. तर अम, जे आता शिक्षा म्हणजे जर तुम्ही चांगल्या शिक्षणातून जर तुम्हाला काही समजत असेल आणि तुम मग तुम्हाला काही शिक्षाची गरजच नाही आहे ना. तुम्हाला जर समजत आहे की तुम तुम्ही काय चूक केली आहे तर तुम्हाला कोणत्या शिक्षाचीच गरजच नाही आहे. तर पहिल्या आता जसं की सगळे शिक्षा दिल्यानंतर, सगळे मोठे शिक्षा दिल्यानंतर हे म्हणतात की आमच्या काळात तर आम्हाला मार भेटत होती, छडीने मारत होते, डस्टरने मारत होते आणि खूप मोठ्या मोठ्या शिक्षा देत होते, तुम्हाला काय देऊ राहिलो. तर या काळातल्या लेकरांचं असं शेड्यूल आहे. आता मागच्या काळात काय व्हायचं की ते लेकरं चार ते पाच घंटे अभ्यास करायचे, चार ते पाच ही खूप झाले, तीनच घंटे अभ्यास करायचे, घरी येऊन पूर्ण सकाळ ते रात्रभर खेळायचे. आणि त्यांचे खेळ पण कसे होते, बैठकी खेळ नव्हते. त्या काळात कसे खेळ होते, धावण्याचे खेळ होते, त्याच्यामुळे त्यांचं शरीर कसायचं आणि जे ज्यांना जेवण भेटायचं ते डायरेक्ट शेतातून आलेलं जेवण असायचं, ना त्याच्यात केमिकलचा प्रयोग होत होता, ना त्याच्यात फूड कलरिंग होती, ना त्याच्यात वॅक्सचा यूज होत होता. त्याच्यामुळे त्यांना फ्रेश आणि जे चांगलं डायरेक्ट शेतातून आलेलं आहे बिना काही त्याला केमिकल वगैरे यूज करून ते जेवण ते जेवत होते. त्यांची डाईट चांगली होती, त्यांची मेंटल हेल्थ चांगली होती व त्यांचं सगळं मानसिक आणि शारीरिक जे हे आहे हायजीन वगैरे ते बढिया होतं. पण आताच्या काळात काय आहे की लेकरांचा लेकरांमध्ये हे तीन शब्द खूप म्हणजे खूप वेळा आपल्याला ऐकण्यात येतात, स्ट्रेस, डिप्रेशन, एन्झायटी. आता हे का आले आहे तर आता तुम्हाला माहीतच असेल की कॉम्पिटिशन खूप वाढले आहे, त्याच्यामुळे जे लेकरांचं शेड्यूल आहे ते खूप टफ आहे. तर त्याच्यामुळे काय होते की तो ती आठ घंटे अभ्यास करते शाळेत, ठीक आहे, आठ घंटेनंतर तो घरी येतो, एक अर्ध्या घंटेचा तो ब्रेक घेतो, ब्रेक घेतल्यावर चार घंटे डबल ट्युशनमध्ये, ट्युशन असली फाउंडेशन असली त्यांचं ते ते आणि मग त्याच्यानंतर घरी आल्यावर डबल अभ्यास करा, तुमचं शाळेचं होमवर्क करा, झालं तर ट्युशनचं होमवर्क करा, जेवा, मोबाईल पहा आणि झोपा. हे जे त्यांचं शेड्यूल आहे त्याच्यामध्ये त्यांना ना स्वतःसाठी वेळ भेटत, ना त्यांना थोडासा स्वतःसोबत वेळ, त्यांना ना स्वतःसोबत वेळ घालायला भेटत, ना कोणासोबत ते वेळ घालू शकतात. आणि त्यांचं बाहेर खेळणं पूर्ण बंद झालं आहे. आणि जेवणाची गोष्ट केली तर आता एकही एकही विद्यार्थी, एकही लेकरू चांगलं जेवत नाही. जेवण त्यांचं खूप वाईट झालेलं आहे. जेवणात साधे भाजीपाला, पालक भाजी म्हणजे जे हिरवा भाजीपाला असतो तो नाही भेटत, चांगली डाईट नाही भेटत आणि जे खूप सारे जे जेवण असते ना त्याच्यात केमिकलचा प्रयोग होते. तर त्याच्यामुळे काय होते की लेकरांच्या डाईटवर पण परिणाम पडतो आणि मेंटल आणि फिजिकल हेल्थ.
हां, तर त्याच्यामुळे जे लेकरांच्या मनात म्हणजे त्यांच्या त्यांना स्ट्रेस वाढतो, त्यांना मग नंतर ते खूप जास्त ते खूप अग्रेसिव्ह होतात, म्हणजे चिडचिडे होतात. कारण की ते एकतर ते सकाळपासून लागलेले असतात, त्यांना स्वतःसोबत ना वेळ भेटत, स्वतःसोबत पण आणि पॅरेंट्ससोबत पण बोलायला वेळ भेटत. ते एकदम सकाळपासून टफ शेड्यूल असते, म्हणून ते चिडचिडे होतात. आणि जर तुम्ही त्याच्यात त्यांना पनिशमेंट दिली ना तर त्यांच्यावर अजून वाईट परिणाम पडतो, ज्याच्यामुळे काय होते, मोठे होऊन आहे ना त्यांच्यावर अजून दुष्परिणाम पडतो. आणि काही काही लेकरांची मानसिक जी ही असते मेंटॅलिटी बरोबर नसते, ते कसे घेतात ते शिक्षा हेही आपल्याला माहीत असायला पाहिजे. तर शिक्षकांनी लहान लेकरांच्या मानसिक व शारीरिक गोष्टींवर लक्ष देऊन शिक्षा द्यावी आणि शिक्षा न दिलेलीच बरी. शिक्षणाच्या अशा म्हणजे शिक्षा कशी द्यावी की ते काहीतरी स्टडीजशी रिलेटेड असो अशी शिक्षा द्यावी. ठीक आहे. तर जसं तुम्हाला माहीतच असेल, जर कोणाला नाही माहीत असेल तर आर टी ई या याच्यात दोन हजार नऊ या सेक याच्यात थर्टी वन सेक्शनमध्ये N C P R C national national council of हां National Council of Child Protection या याच्यात एक ॲक्ट आहे ज्याच्यात शिक्षणाला जास्त महत्त्व दिले जातात आणि याच्यात शिक्षा न दिलेली हे याच्यावर पण बोललेले आहे. तर जसं टीचरनी कोणा लेकराला त्याच्या रंगावर, त्याच्या कपड्यावर, त्याच्या राहा म्हणजे राहणुकी तर नाहीच म्हणा, पण त्याच्या आई वडिलांवरून त्यांना शिवीगाळ न करायची, त्यांना हात न लावायचा व त्यांना नाही काय म्हणजे काहीच नाही बोलायचं असं नाही म्हणत आहे मी, त्यांना वाईट नाही बोलायचे, याच्यावर त्यांनी ॲक्शन घेतलेली आहे. सेक्शन थर्टी नाईनमध्ये सेक्शन थर्टी वनमध्ये हे रेकॉर्ड होते. ठीक आहे. तर जर तुम्हाला काही पण समस्या असेल तर तुम्ही याच्यावर अजून कॉन्टॅक्ट करू शकता. माझ्या पप्पाचा नंबर तुम्हाला देऊन देईन. चला, धन्यवाद.